नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरूच राहणार, शासन निर्णय जाहीर. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी 15.35 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा सन 2025 आणि 26 वर्षाकरता या ठिकाणी GR दिनांक 18/9/2025 रोजी आलेला आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर शासन निर्णयान्वये सदर योजनेअंतर्गत सातवा हप्ता माहे एप्रिल 2025 ते जून 2025 लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तर आता या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखा शीर्षांतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी मंजूर मनुष्यबळाच्या मानधनासाठी माहे एप्रिल 2025 ते नोव्हेंबर 2025 या 8 महिन्याच्या कालावधीकरता 11.35 कोटी इतका निधी व कार्यालयीन खर्चासाठी 4 कोटी 6 महिन्याकरता अशा प्रकारे एकूण रुपये 15.35 कोटी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. तर शासन निर्णय असा आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये 15.35 कोटी इतका निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. आता याच्यामध्ये कोण कोण असणार आहे? आयुक्तालय, विभाग, जिल्हा आणि तालुका आहरण व संवितरण अधिकारी, या ठिकाणी लेखाधिकारी, तालुका कृषी अधिकारी, त्याच्यानंतर नियंत्रण अधिकारी, आयुक्त कृषी, विभागीय कृषी सहसंचालक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असणार आहे. तर अशा प्रकारे हा एक महत्त्वपूर्ण GR होता. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.